हाय आमच्या भाऊ बहिणींना. तर आज काय भाऊ बहिणींना, आपल्या आज मासिक आहे, मासिक मासिक जेवण आहे भाऊ बहिणींना. कोण आयचा फोटो काढला बघा. आता मी आयचा फोटो ठेवला काढून. तिथं अगरबत्ती आहे, माशीस आहे आणि त्यात बुक आहे बघा अगरबत्तीच्या त्या पिशवीत. आणि करायचं झालंय भाऊ बहीण, तर तावा त्यातले त्या आबाळ त्यातले आले आबाळ हे.
दुकान आहे का?
आहे की बाबून मारू कधी इकडे येत ना बरं का, पण आली आज. ती मला म्हणली नाना अंकल म्हणली आयला जेवाय म्हणली घालायचं या.
मी आहे ना इकडे येते म्हणते अंकल अंकल.
हे म्हणले काढ. हे म्हणली काढ, म्हणली आईचा फोटो काढ. बाबा मी बी होतो होतो खाली चौकात, तिथं बसलो होतो गणपतीपाशी. मला मारू म्हणली घरी ये, आईचा फोटो काढून दे म्हणली, जेवण घालायचं आईला. आता बाबा बहिणी तुम्हाला सांगतो, का ते जेवाय ती येते, ती आईची मावशी असते म्हणजे आमची आजी, ती जेवाय येते बरं का महिन्याला.
गजर आहे गजर आहे.
आता कसं तुम्हाला सांगतो भाऊ बहिणी, आता पाऊस पाणी आबाळ बघा बघा आला पाऊस भाऊ बहिणींना, याला दम दम सकट नाही यायला, नुसता बदा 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 पडतोय पाऊस. तर
आबळ आलंय तर
ह्याच्यामध्ये त्यात कसं झालं भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगतो, आज आहे त्या गौरी आवाहन म्हणजे गणपती बाप्पाची बहीण आज येणार आहे त्या माहेराला, माहेर येते ते आज. आणि सोमवारी म्हणजे उद्या म्हणजे उद्याच्याला त्यांचं पूजा असते भाऊ बहिणींना, गौरा गणपतीची पूजा. तिथनं परत त्यांना
मामाचं झालंय का बघून येते.
परतच्याला ते निघून जाते त्या मंगळवारी. आता आमचे लयच व्हिडिओ युट्यूब फॅमिली म्हणते बाबा नो असं आमचे समजे म्हणजे काय त्यांचं काय चाललं असलं आमच्या भाऊ बहिणींचं की आता आयुष्याचे व्हिडिओ टाकत नाही आणि करत नाही. कारण तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, माझ्या डोक्यात आहे माझा टेन्शन भाऊ बहिणींनो. जाऊ दे आपल्याला आता तिचा विषय आपल्याला अजिबात नाही नाही घ्यायचं नाही, काय नाही काय नाही भाऊ बहिणींनो. बायकोचा विषय अजिबात घ्यायचा नाही आपल्याला. सोशल मीडियावर तिकडे ते गेले, तिने लग्न केलं, आले लोकांची राहिले लोकांची घरवार, हिनं माझं केलं खाली लेकरू. जाऊ दे भाऊ बहिणींनो, झालं गेलेलं आहे ते आता काढून काय ते माघार येत नसते, नांदा येत नसते. हिनं इथं लग्न केलं भाऊ बहिणीनं.
जाऊ दे, त्या विषयी घ्यायचंच नाही आपण. तिला काय ना आडवं आलं लग्न लावून द्यायला भाऊ बहिणींनो. तिच्या आईनं बापानं हे लग्न लग्न लावून दिलं या आणि तिकडे तिला दिली या. कुठं आपलं ते का नाही कोल्हापूर भागात तिला दिली या, तिकडं लांब. असं त्यांच्या ह्याच्यामध्ये आहे भाऊ बहिणी, त्यांच्या का नाही खानदान, असं त्यांच्या खानदान आहे. लोक लग्न लावायची आणि हे नाही पटलं की एखादा पैसेवाला बघायचा, चांगला पैसेवाला मोठा, ह्याच्याबरोबर लग्न लग्न लावून द्यायची. असं यांच्या ह्याच्यामध्ये आहे, त्यांच्या एका नाही खानदानामध्ये तसं चाललंय बघा. असं भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो सांगतो बघा भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगतो, मला समजायचं बरं का, पण <clears throat> मला म्हणजे असं कसं तुम्हाला सांगत भाऊ बहिणी पर्याय म्हणजे माझा बाप माझा मेला, माझी आई माझी गेली या भाऊ बहिणींनो. त्या अर्थ मला कोण सकटणार तुम्हाला सांगतो. आठवडा झाला बा भाऊ बहिणी, तो ते कपडे असे पडले ते या, तिला तिला नाही निरमा वाचून कपडे बघ राहिले ते बघा ते भाऊ बहीण धुवायची. कोण सकट आपलं काय सकट कोण नाही बा करत भाऊ भाऊ बहिणींनो. आणि आपलं हक बी अजिबात एका बी आपला हक्क नाही नाही दाखवायचं कोणाला. आपली होतं हक्काची आपली आई, तिला बी नेलं देवानी. ह्याच्या बी काय होतं काय माहिती, तिच्या ह्याच्यात काय होतं काय माहिती. त्या देवाने तिचं आयुष्य तेवढंच लिहिलं आईचं, माझ्या आईचं ह्याच्यात. आमच्या लय त्यांचे येत येत असलेल्या कमेंट भाऊ बहिणीच्या आई व्हिडिओ काढायचा तसं कर. पण तुम्हाला सांगतो भाऊ बहीण, माझ्या काय माझी तर माझ्या व्हिडिओमध्ये एवढं इंटरेस्ट पण वाटत नाही व्हिडिओ बनवायला, काहीच नाही बघा. असलं काम जातो कामाला भाऊ बहीण, नसलं काम आपलं बसतो घरी. असल्या वेळेस आपला व्हिडिओ टाकतो तुम्ही टाकतो आपलं बनवून काय बी आपलं करायचं, बडबड करायचं आणि टाकायचं व्हिडिओ भाऊ बहिणींनो. ज्यावेळेस आई होते का नाही भाऊ बहिणींनो, तेवढाच आपला सपोर्ट होता, आधार होता, आपला आधार होता भाऊ बहिणींनो. पण काय नाही, देवाला कोण सकाळ अडवू शकत भाऊ बहिणींनो. ते आपल्या ह्याच्यात असतं ना डोक्यात, लहानपणी काय देव काय देतो ते काय मला माहिती नसतं. आता तुम्हाला सांगतो, आता कसं भाऊ बहीण, आता माझं मरण आटेल आहे, आटेल आहे. तर कसं आता म्हणजे माझं काय सांगता येत नाही भाऊ बहिणीनं. मी आज आहे उद्या नाही असं, म्हणजे एखाद्या वेळेस काय माझ्याबरोबर घडेल ते काय मग सांगू शकत नाही मी तुम्हाला भाऊ बहिणीनं. देवानेच आपल्याला आणलं आहे जगात आणि तिथेच आपल्याला घेऊन जाणार भाऊ बहिणींनो. शेवटी कोण कोणाचं नसतं भाऊ बहिणींनो. कोणाचा भाऊ, कोणाची बहीण आहे, कोणाचं कोण कोण कुठचं नसतं भाऊ बहीण, कोण नसतं कोणाचं. आता आजीला फोन केला तर राहते बरं का, पण काय ते झोपल्यामुळे तिनं काय अजिबात नाही, तिनं फोन उचलला नाही.
अंकल, आता मम्मी येणार आहे की नाही दाखवाय.
येऊ दे.
मी येते. अरे अंकल, 12 वाजले.
आजी आली का?
नाही आले.
मग ते यायची का नाही जेवायला? कोण यायचं या?
ते यायची का नाही मला काय माहित. उशीर लागत असेल तिला, तिला इच्छा घावत नसतेल्या.
आता कसं भाऊ बोलून आता मी गेलो असतो आणा बरं का आजीला, तिकडं ते तिकडं राहते ते बारामतीगड गरपमध्ये. आणि मी कसं भाऊ बनवतो तुम्हाला सांगतो.
अगं, 12 वाजले तर वाजले.
आपले पैसे नसतं पेट्रोल भाऊ बहिणीनो, गाडी तुम्हाला माहितीच आहे. तिकडं जर जायचं म्हणलं की गाडीला लागतं पेट्रोल. <clears throat> चेंबूरमध्ये का जाऊन येत नाही गाडी भाऊ बहिणीनो इतक्या लांबनं. तर लागतं 250-200 रुपयाचं लागतं पेट्रोल गाडीत वतायला, तेव्हा गाडी जाऊन येते. तुम्हाला सांगतो तो माझा हप्ता बी आला भाऊ बहिणीनं, मला हप्ता आहे, हप्ता आहे दोन आहे हप्ता मला. कुठलं कुठलं एक हे घेतला मोबाईल, त्याचा एक हप्ता आहे मला भाऊ बहिणीनं, आणि एक गाडीचा हप्ता आहे. अजून आता वर्ष होत आल्या गाडीला बरं का भाऊ बहिणीनं, पण तुम्हाला सांगतो वर्ष होत आल्या गाडीला.
हा.
अजून एवढं वर्ष राहिले ते 2 वर्ष अजून हप्ता मला भरायचे ते भाऊ बहिणीनं.
बुका कुठे गेला इथला?
त्यात ठेवला आहे की
कशात?
त्या पिशवीतच आहे उदबत्तीच्या.
चड्डी नाही घातली होय. म्हणलं दिवसात आला इकडं.
नाही आणलंय.
कसं बघतोय बघा भावा बहिणीनं घरी. त्याला वाटतंय आज आता मी कुठं आलो, त्याला असं वाटायला लागलं.
त्याला वाटतंय माय कमी चालली मी आलो मी.
निवत दाखवला भावा भावा बहिणींनो. आता आजीचं काय माहिती काय होतंय, आजीचं येते का नाही जेवायला.
तू
इकडे बघ, इकडे बघ. मग भाऊ बनवून याला आला ते बघा, दात आल्या दात याला.
दाखव की, दाखव की मग.
दात आल्या दात त्याला.
आ
कसं दाखवायचं ते?
तुला दाखव.
मी बघतोय वर.
अरे ए हो.
राहू दे, राहू दे, राहू दे. लय पोरग गमदाड झाले आता. वर बघतोय, काय बघतोय वर?
त्याला वाटतंय खेळणंच आहे खेळायला आपल्याला.
हे वर बघू नको, बघू नको वर लय. लय बार बघतो भावा बहिणीनं.
इथं का असं काजळाचा टिक्का पाहिजे होता.
चावतो चावतो लय.
कसं चावतं हो, माझ्या इथं मांडीला आहे ना, मांडीला कसं असं चावतं. आणि म्हणजे असं आधी असं करतो हो, कसं
पाय पडली का तू?
पडायचे का?
चल तुम्ही पाय
पडायचंय मला.
इकडे.
अजून नाही आले.
येऊ दे परत.
मग राय यायची का नाही जेवायला?
धर इकडे.
मला पाय फुलू दे की.
यो आशीर्वाद या म्हणा आई. चल.
असं कोण जेवायचं काय माहिती भाऊ बहिणींनो, का ते ठेवायचं ताट ताट ठेवायचं काय माहिती वर. चला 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 मग आता भाऊ बहीण, मी आता मी बी काहीतरी बघतो. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.